सर्व दूर लख प्रकाश स्वामी नाम घेता होठी सर्व.
राम राम मंडळी, आम्ही चाललो बघा बिजापूरला. गोलघुमट, शिवगिरी, कप्पडसम, आलमट्टी म्युझियम. आपण वन डे ट्रिपला चाललो बघा कॉलेजचं. गाणं गायल्यात बघा आपला पोरं. म्हाताऱ्याला काय दाखवलं रे, मला पण दाखव म्हणालो ना. बघा, काढून गेटापाशी आलो बघा आपण. रांगेने चाललेत. आपण आलो बघा सगळेजण. पण सगळ्यात पाठीमागं आहे बघा. गार्डन वगैरे किती छान आहे बघा हो. छोटं दादा आपल्या सोबत आहे बघा. कॉलेजचे कपडे घातले ते आपण बिंडेश्वर आहे बघा. इथं वस्तू संग्रहालय आणि सगळे आहे ते. पहिला गोलघुमट बघू, नंतर हे बघायचं आपल्याला. घुमट पाठीमागे पाठीमागे जायचं आहे आपल्याला. छोटं दादा आहे सोबत. आलो बघा गोलघुमटासमोर. तर पण ब्लॉग काढायला तिथं पण ब्लॉग काढत चाललो बघा आपला छोटं दादा सोबत. ब्लॉगमध्ये बोल म्हणालो, त्याने काय बोले ना बघा. आता ही आवाज तसला आल्यावरती बघा कसा आहे. चाललो वरती बघा किती पोरं काय आहे. सोलापुरात टॉप कॉलेज म्हणजे लोकसेवा बघा. छोटं दादा थकले बघा हो, दम सहन होत नाही पण लावून चाललो आपण वरती. चाललो टोचन लावून छोट्या दादाला. कसं आहे आवाज बघू. चल रे लवकर चल म्हणालो, त्यांनी काय पुढं जाईना. हात धरून उभारला बाबा, किती थकले बघा. आपणच बरं की हो, आपण एवढं जाड असून काय फरक पडला नाही आपल्याला. हे एवढा छोटा आहे, कसं दम येते रे तुला. चाललो बघा, ती खोल आहे बघा खाली. वरती आलो आपण तर तेवढं काय भारी नाही. दादाकडं बघा हो, किती थकले त्यांनी. रायगडला वगैरे न्यायला तर तिथंच बसते यांनी. बघा कसं येते. बाहेर पण आलो बघा. फोटोशूट पण चालू आहे. माझा मित्र फोटो काढायला, त्यांनी फोटो काढून घेत आहे. ब्लॉग काढत बसला बघा. आता खाली चालू आपण. ते जाताना पण किती गर्दी बघा हो. मग आपल्याला बघा खाली पण गेलो, तुम्हाला सांगितलं बघा. मूर्ती पण आहे, वस्तू संग्रहालय पण आहे. काढून देईन आम्हाला. चला आता पुढचं प्लेस शिवगिरी असेल, पुढचं ब्लॉगमध्ये टाकतो आपण, नक्की करा.